नमोबुद्धाय, जय भिम मित्रांनो, तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगू इच्छितो मी की आपल्या भेटीला अकरा तारखेला, येत्या अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या भेटीला एक छानसा असा पिक्चर येत आहे मराठीमध्ये. गौरव मोरे असे बरेच कलाकार आहेत, नवीन जुने असे नवीन नवीन जुने जुने असे सगळे मिळून एक आपल्या पॅन्थरवर पिक्चर बनवला आहे आणि त्या पिक्चरचं नाव आहे Jay Bhim Panther. तर Jay Bhim Panther नावाचा मूवी हा अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रिलीज होत आहे महाराष्ट्रामधील सर्वात सर्वात जवळच्या चित्रपटगृहामध्ये. तर तुम्ही तुमच्या परिवारासंगती तो मूवी, तो पिक्चर नक्की बघण्यासाठी जा. त्या पिक्चरमध्ये काय काय तुम्हाला सांगतो मित्रांनो. जे आपल्या समाजावर पूर्वी काळी अन्याय अत्याचार व्हायचे, कोणीही आवाज उचलण्यासाठी आपल्या समाजामध्ये नव्हतं. Babasaheb होते पण ते एकटे लीडर ते पूर्ण ठिकठिकाणी जाऊ शकत नव्हते. गावगाव ठिकाणी, शहर ठिकाणी, खेड्यापाड्याच्या ठिकाणी ते जाऊ शकत नव्हते. त्या ठिकाणी जाण्याचं काम इथल्या पॅन्थर यांनी केलं. नामदेव ढसाळ असे बरेच आपले पॅन्थर झालेत. पहिले पॅन्थर म्हणजेच नामदेव ढसाळ, राजा ढाले असे अनेक, मनोजभाई संसारे असे अनेक पॅन्थर आपले होऊन गेले की त्यांच्यामुळं आपल्या समाजाला एक ऊर्जा मिळाली की आपण लढू शकतो, आपण अन्याय सहन करायचा नाही तर अन्यायाच्या विरोधात बंड करून पुकारून उठायचं की आपल्या समाजावर हजारो वर्षापासून अन्याय अत्याचार होत आला आहे. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी सांगितलंय की जो अन्याय सहन करतो तो अन्याय करणाऱ्यापेक्षा जास्त मोठा गुन्हेगार असतो. सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे मित्रांनो. म्हणून अन्यायाच्या विरोधात पेटून उठा. त्याच विषयावर हा मूवी, हा पिक्चर तयार करण्यात आलेला आहे. तर नामदेव ढसाळ, राजा ढाले, मनोजभाई संसारे आणि जेवढे आपले पॅन्थर होऊन गेलेत त्या पॅन्थरच्या स्मरणार्थ ट्रिब्यूट, ट्रिब्यूट त्याला इंग्लिशमध्ये असं म्हणतात आणि स्मरणार्थ म्हणजेच त्यांच्या विचारावर आधारित हा पॅन्थर मूवी. याच्यामध्ये शिवी वगैरे काय वापरण्यात नाही आली आहे, पण पॅन्थर कसे होते, काय होते, ते कसे लढायचे, ते समाजासंगती कसे उभं राहायचे, असं नाही की दलित समाजासंगतीच, बौद्ध समाजासंगतीच, बहुजन समाजासंगतीच, तसं नाही. कुठल्याही समाजावर अन्याय हो, बहुजन समाजामध्ये जेवढा समाज आहे, मग तो ब्राह्मण समाज का असेना, कुठल्याही समाजावर अन्याय हो, त्या समाजाच्या पाठीशी उभा राहायचे, हे होते पॅन्थर. असं नाही की दलित समाजाच्या संगतीच उभा राहायचे. प्रत्येक समाजावर ज्या समाजाला अन्याय फोडण्याचा हेतू नाही, ज्या समाजाला दाबल्या गेला आहे, त्या समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा म्हणजे पॅन्थर होता.
पॅन्थर म्हणजे निर्भीडपणे लढणारे एक नेतेच म्हणावं लागेल त्यांना, निर्भीडपणे लढणारे, कोणालाही न घाबरणारे वाघ, ब्लॅक पॅन्थर असं म्हणतात ना, तो म्हणजे असे वाघ होते ते, कोणत्याही मनुवाद्यांना, कोणत्याही जातीवाद्यांना न घाबरणारे, त्यालाच पॅन्थर असं म्हटलं जातं. त्या पॅन्थरच्या आधारावर हा मूवी अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी येत्या शुक्रवारी रिलीज होत आहे. तर तुम्ही तुमच्या परिवारासंगती जास्तीत जास्त संख्येने तो मूवी बघण्यासाठी जा. Jay Bhim Panther पहिल्यांदाच मराठीमध्ये जय भिम नावाचा मूवी येत आहे तुमच्या आमच्या भेटीसाठी पहिल्यांदाच. जय भिम बोलले की मनुवाद्यांच्या पोटा काय होतं ते तुम्हाला माहितीच आहे, पण तोच मूवी जय भिम या नावाने मराठी चित्रपटगृहामध्ये अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित होत आहे, रिलीज होत आहे, तुमच्या भेटीसाठी येत आहे. महाराष्ट्रातील कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते कोणते थिएटर ठिकाणी लागणार आहे ते मी तुम्हाला लिस्ट दिलेलीच आहे. अजून बरेच लिस्ट आहे, तुम्ही जवळपास जाऊन बघू शकता. तुमच्या जवळपास जेवढे जेवढे थिएटर असतील तालुक्या ठिकाणी, जिल्ह्या ठिकाणी, तुम्ही जिथं राहता तिथं, गाव ठिकाणी नसतात थिएटर, तालुक्या ठिकाणी असतात, जिल्ह्या ठिकाणी असतात, परत मार्केट अस मार्केट भरतात बाजार साईड, तिकडेही असतात वाटतं, असतात. तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघू शकता हा मूवी. जास्तीत जास्त संख्येने जा, आपल्या मूवी आपल्या पिक्चरला प्रतिसाद द्या, तरच आपल्या विचारावर, आपल्या महापुरुषांच्या विचारावर तुम्हाला पिक्चर बघायला मिळतील. तर एवढंच मला सांगू इच्छितोय की सगळ्यांनी आपल्या फॅमिली संगती, आपल्या परिवारासंगती जास्तीत जास्त संख्येने जावा आणि तुम्हाला तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला हे कळू द्या की पॅन्थर काय चीज होते. पॅन्थर हे कोणालाच घाबरणारा, कोणालाच न घाबरणार आहे नेता म्हणजे पॅन्थर. नेता म्हणता येणार नाही, नाही येणार, पण आपण त्यांना नेताच म्हणू. आपल्यासाठी लढणारे भाऊ बंधू म्हणजे आपल्या घरातलेच, जे आपल्यासाठी घरातले लढतात ना, तसंच आपल्या घरातल्यासारखेच ते लढतात आपल्यासाठी. लढणारे पॅन्थर म्हणजेच Jay Bhim Panther Movie अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी येत्या शुक्रवारी प्रदर्शित होत आहे. तर जास्तीत जास्त संख्येने तो मूवी बघण्यासाठी जा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मूवी बघण्यासाठी जा. मी हात जोडून विनंती करतो, असेच आपल्यावर, आपल्या समाजावर मूवी येत जातील जर आपण ह्या मूवीला प्रसि प्रतिसाद दिला तर.
जास्तीत जास्त प्रतिस प्रतिसाद द्या, जास्तीत जास्त संख्येने मूवीचा टी आर पी वाढवा, मग नंतरच तरच आपल्या महापुरुषांवर मूवी निघतील, पिक्चर निघतील. तर चला, व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि माहितीपूर्वक वाट वाटला असेल तर नक्की शेअर करा मित्रांनो. कमेंटमध्ये हे कळवा, मूवी तुम्ही बघितला असेल, कसा वाटला, काय वाटला, कमेंटमध्ये नक्की कळवा. मीही बघायला जाणार आहे, त्याचं रिव्ह्यू आणि त्याचं कसा मूवी आहे, काय मूवी आहे ते तुम्हाला मी देणार आहे त्याच दिवशी अकरा एप्रिल रोजीच मी तुम्हाला रिव्ह्यू पण देणार आहे. तर तुम्हीही जा, मीही जाणार आहे आणि कमेंटमध्ये कळवा मूवी कसा वाटला आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे लोक मूवी बघायला जातील. तर चला, नमो बुद्धाय, जय भीम, जय पॅन्थर, Jay Bhim Panther नक्की बघायला जा. चला, बाय.